शेतकरी वर्गात आकर्षणाचा व उत्साह भरणारा सण म्हणजेच बैलपोळा होय. शेतकऱ्यांचा सखा मित्र म्हणून बैलांचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. सध्या आधुनिक तंत्रज्ञानामुळे या मित्रांचे शेतातील अस्तित्व हळूहळू कमी होत आहे. तरीही काही शेतकऱ्यांना या प्राण्याबद्दल आस्था असल्याने ते त्यांची आदरपूर्वक पालनपोषण करत आहेत. अगदी आपल्या मुलाप्रमाणे त्यांची काळजी घेताना दिसतात. या काळात बाजारपेठा मातीच्या चिखलापासून बनवलेल्या सुंदर व सुबक बैलांनी सजलेल्या दिसतात. आज शुक्रवार भाद्रपद अमावस्या पुंडा गावात बैलपोळा म्हणून साजरा केला जातो. बैलांची छान सजावट करून रंगबिरंगी झुली अंगावर टाकून गावातून वाजत गाजत डीजेच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली. आनंदात शेतकरी बंधूंनी महादेवाची गाणी म्हटली. सर्व बैल हे गावातील ग्रामदैवत श्री नंदी महादेव संस्थान येथे जमा होतात. तिथे पोळा भरतो. नंतर गावातील श्री शनीश्वर मंदिर, मारुती मंदिर येथे सुद्धा बैल जमा होतात. तिथे सुद्धा बैलांना घाट लावला जातो व विधिवत पूजा केली जाते. आज त्यांच्यासाठी पुरणपोळीची मेजवानी हे महत्वाचे असते. गावातून मिरवणूक आणल्यानंतर बैलांचे घरातील सुवासिनी स्त्रिया औक्षवाण करतात व हा सोहळा संपन्न होतो. यासाठी घरातील प्रत्येक व्यक्ती कामाला लागतो. बच्चे कंपनी, लहान मुलं तर खूपच आनंदी असतात. असा हा बळीराजाचा सण पुंडा येथे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.